Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी तुषार बंटी जगताप, खजिनदार, सासवड शहर काँग्रेस. आत्ताच 2 दिवसापूर्वी सासवड नगरपालिकेचा आपला देशात प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याच्या पाठीमागे मोलाचं योगदान कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं मार्गदर्शन व त्यांची शिस्त, तसेच त्यांच्या पावलापाऊल ठेवून माननीय पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांची शिस्त व त्यांचे मार्गदर्शन व तसेच सासवडचा सर्वांगीण विकासासाठी त्यांचं मोठं मोलाचं योगदान आहे. तसंच सासवडकरांसाठी ही मोठी मोलाची बाब आहे. तसेच मी व माझे कुटुंबियांच्या वतीने व सासवड शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.